रुग्णालय आपल्याला माहीत असेल दादांच्या वाड्यात तर ते तीस कॉटचं जे आहे ते महिन्याभरात आपण पन्नास कॉटचं करतोय.
ते पंपासमोर.
आणि ज्या पद्धतीनं मुंबई आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी नुसत्या केस पेपरवर मोफत उपचार पद्धती सुरू केलेली आहे, ते पंधरा ऑगस्टपासून आपण रत्नागिरीमध्ये सुरू करतोय.
सर, महिलांसाठी एक रुग्णालय आवश्यक होतं. आता तुम्ही महिला रुग्णालय होतं आहे, तिथे मेडिकल कॉलेज घेतलेलं आहे, पण महिलांसाठी खूप त्रास होतो आहे. त्या दृष्टीने महिलांना कुठे प आता नवीन नगर परिषद तिथे पन्नास.
म्हणजे इथेच करा ना साहेब पहिला. त्याच ठिकाणी करा पन्नास. आता एक पंपासमोर.
पण आता परत तुम्हाला विचारलं तर तुम्हाला कदाचित महिला रुग्णालय नाही आहे तुम्हाला कोणी सांगितलं
महिला रुग्णालय कुठे आहे रत्नागिरीत?
नाही? नाही आहे कोणी सांगितलं सांगा.
मग कुठे ते आम्हाला माहिती नाही. मला माहिती नाही म्हणून सांगा.
आधी मला नाही ऐका, आधी नाही आहे कोणी सांगितलं सांगा.
मग कुठे आहे? म नाही मला माहीत. मग आहे तर कुठे सांगा सर, आम्हाला मला माहिती नाही आहे.
सिव्हिल हॉस्पिटलला महिला रुग्णालय हे शंभर टक्के दोन महिन्यापूर्वी परत आपण सुरू केलेलं आहे महिला रुग्णालयाच्या नावाखाली, आणि जो स्टाफ महिला रुग्णालयाचा होता तिथे तो काम करतो.
परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांचे स्पष्ट.